त्या ब्रह्मदेवाकडून हिरण्यकश्यपला त्या ठिकाणी असं वरदान भेटलं होतं. वरदान काय भेटलं हो? तुला माणसाच्या हातानं मरण नाही, तुला प्राण्याच्या हातानं मरण नाही, तुला शस्त्रानं मरण नाही, तुला अस्त्रानं मरण नाही, तुला सकाळी मरण नाही, तुला संध्याकाळी मरण नाही. अहो एवढा मोठा भक्त प्रल्हाद, तुला वरे मरण नाही, जमिनीवर मरण नाही. चार वरदान भेटले भक्त प्रल्हाद त्या हिरण्यकश्यपला त्या ब्रह्मदेवाकडून. बाबा ज्याने जगाची उत्पत्ती केली त्याला मारायचं कसं हो आता? बघा, ज्याचं त्या ठिकाणी असणारं एखाद्याचं बाबा पाप, एखाद्याचं वाईट कार्य जर बाबा जवळ येत आलं ना बाबा, त्या ठिकाणी भगवंताला त्या ठिकाणी अवतार घ्यावं लागतं बरं का. धर्म रक्षावया अवतार घेसी आपुल्या पाळीसी भक्तजना. भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी भगवंतानं अवतार घेण्याचं ठरवलं. अरे ज्या हिरण्यकश्यपला वरे मरण नाही, जमिनीवर मरण नाही, सकाळी मरण नाही, संध्याकाळी मरण नाही, शस्त्रानं मरण नाही, अस्त्रानं मरण नाही, बाबा त्या हिरण्यकश्यपला मारायचं कसं? प्रश्न पडला भगवान विष्णूला. पण सकाळी मरण नाही, संध्याकाळी मरण नाही, शस्त्रानं नाही, अस्त्रानं मरण नाही, बाबा मारायचं कसं व हिरण्यकश्यप? एवढे वरदान ज्याला भेटले त्याला मारायचं कसं? सांगितलं, अग्निडाग दिलं, त्या हत्तीच्या पायाखाली दिलं, नाही ते त्रास भक्त प्रल्हादाला नामस्मरण बंद करण्यासाठी गेलं, पण भक्त प्रल्हादाने नामस्मरण बंद केलं नाही. लात मारलं खांबावर आणि भगवान नरसिंहाचा अवतार प्रगट झाला. बाबा लक्षात ठेवा, नरसिंहाचा अवतार प्रगट झाला. दुपारची 4ची टाइम होती, सकाळी नाही संध्याकाळी नाही, दुपारी 4 वाजता. माणूस नाही, प्राणी नाही, अर्ध माणसाचं आहे, अर्ध प्राण्याचं आहे बाबा. आणि त्या ठिकाणी असणारं जमिनीवर नाही, वरे आकाशात नाही, बरोबर स्वतःच्या मांडीवर नरसिंह भगवान परमात्म्यानं हिरण्यकश्यपला घेतलं आणि टरा टरा दुपारी 4 वाजता माझ्या हिरण्यकश्यपला नरसिंह भगवंतानं फाडलं. दादा लक्षात ठेवा, कशा करता प्रल्हादासी पिता करीतो जाचणी परितो स्मरे मनी नारायण. भक्त प्रल्हादाला बाप त्रास देत होता, पण भजन फक्त देवाचं होतं बाबा.